अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये शेती पिकाचं नुकसान झालं. 2-2 फूट त्या ठिकाणी गारपीट त्या ठिकाणी जमा झाली अध्यक्ष महाराज. आणि याच्यावरही SIT लावावं लागतं, या माईक सिस्टीमवरही SIT लावावं लागेल.
विचारून घ्या.
<laughs> तर अध्यक्ष महाराज, शासनाने अध्यक्ष महाराज मागच्या काळातही शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही आणि आजही मदत मिळेल की नाही मिळेल. आणि अध्यक्ष महाराज, मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात. मला आठवतं की राज्याचे ऊर्जा मंत्री बसलेले आहेत, उपमुख्यमंत्र्यांकडे खूप डिपार्टमेंट असल्यामुळे ऊर्जा मंत्री सरकार आपल्या दारीच्या कार्यक्रमामध्ये 12 तास शेतकऱ्यांना लाईन आम्ही देऊ असं म्हणाले होते, पण शेती पंपाला अध्यक्ष महाराज फक्त 8 तास देतात, तेही पूर्ण वेळ मिळत नाही आणि शेतीचं पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होते आहे. आणि म्हणून अवकाळी पावसामध्ये झालेल्या नुकसानाची भरपाई आपण ते पंचनामे वगैरे अध्यक्ष महाराज ते प्रोसिजर फारच मोठी आपली आहे आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकरी आत्महत्या करतात आहेत. आणि लाईनचा प्रश्न हा महत्वाचा प्रश्न अध्यक्ष महाराज, माननीय उपमुख्यमंत्री आमचे दिलदार आहेत, हे त्यांनी आता आणलं तर ते 12 तास नाही 24 तास पण शेतकऱ्यांना शेतीच्या पंपाला विद्युत देतील. आणि हे झालेल्या नुकसान भरपाईचं तातडीनं मदत करणं हा त्याच्यातला एक महत्वाचा भाग आहे अध्यक्ष महाराज.
स्थगनवर चर्चा होणार नाही, स्थगनवर चर्चा नाही होणार.
स्थगनवर असं उत्तर द्यायचं नसतं, पण नानाभाऊ प्रदेश अध्यक्ष असल्यामुळे आणि विषय महत्वाचा असल्यामुळे तात्काळ त्या संदर्भातले आदेश दिलेले आहेत आणि नुकसान भरपाईची जी काही त्या ठिकाणी म्हणजे नुकसानीचा जो तक्ता आहे तो मागवून घेतलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये नानाभाऊ आपण स्टँडिंग ऑर्डर्स प्रमाणे तात्काळ मदत करतो, त्यामुळे ती मदत निश्चितपणे करण्यात येईल.
ठीक आहे, पुढे जाऊ आता, पुढे जाऊ.
त्याही संदर्भात फक्त आपल्या माहितीकरता सांगतो की आता नानाभाऊ, आता आपण आपल्या अडचण अशी आहे की NTPCचं 1000 मेगावॅट आपल्याला जी वीज मिळते ती त्यांच्या काही कारणाने तात्पुरती बंद झालेली आहे, त्यामुळे थोडं डेफिसिट निर्माण झालेलं आहे.
स्थगनवर चर्चा होऊ शकत नाही, चर्चा होऊ शकत नाही.
ती वीज त्यांनी आपल्याला सांगितलं आठवडाभरात ते रिस्टोर करतील.